नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कॅलेंडर कॅलेंडर असा टॉपिक आहे ज्या टॉपिकवर तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न असेल म्हणजे असेल, त्या अनुषंगाने कॅलेंडर या टॉपिकवरचे टाईप वाईज बेसिकपासनं तर ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे सर्व गणित बघणार आहोत. ठीक आहे, व्यवस्थित व्हिडिओ बघा, एकूण एक गणित मी व्यवस्थित शिकवणार आहे. ठीक आहे, म्हणून चला स्टार्ट करूया. कॅलेंडरवरची गणितं समजूत स-, अभ्यास करत असताना, कॅलेंडरवरची गणितं सोडवत असताना तुम्हाला दोन तीन गोष्टी अशा खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. एक म्हणजेच वर्ष हे दोन टाईपचे असतात, एक साधे वर्ष असतात आणि एक लीप वर्ष असतात. साधे वर्ष जे असतात, साधे वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसाचे असतं, साधे वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसाचे असते. आणि लीप वर्ष जे असतो तो असतो तीनशे सहासष्ट दिवसाचा, तीनशे सहासष्ट दिवसाचा हा साधा वर्ष झाला, साधा, आणि हा लीप वर्ष. आता हे लीप वर्ष काय हो, लीप वर्ष म्हणजे काय? तुम्ही म्हणाल सर लीप वर्ष काय, तर लीप वर्ष म्हणजेच फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी महिना जो आहे, फे फेब्रुवारी महिना जो असतो तो ज्यावेळेस एकोणतीस दिवसाचा असतो त्याला लीप वर्ष असे म्हणतात. म्हणजेच इथे जसं जनरली साध्या वर्षामध्ये अठ्ठावीस दिवसाचा फेब्रुवारी महिना असतो, परंतु लीप वर्षामध्ये एकोणतीस दिवसाचा असतो. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा. त्याचबरोबर बस तुम्ही एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि लीप वर्ष कसं समजायचं ते सुद्धा सांगून देतो. तर लीप वर्ष ज्या संख्येला, ज्या वर्षाला, जसं आता दोन हजार चार आहे, हे दोन हजार चार आहे, याला चारने पूर्ण भाग जातो म्हणून हे लीप वर्ष आहे. ठीक आहे, लीप वर्ष काढायचं कसं, लीप वर्ष आलं तर समजायचं कसं ते लीप वर्ष आहे. आता दोन हजार आठ बघा, दोन हजार आठला तुम्ही चारनी भाग द्या, चारनी भाग द्या, लीप वर्ष तुम्हाला म्हणजे भाग पूर्ण गेला तर तो लीप वर्ष. ठीक आहे, तसंच दोन हजार सोळाला द्या, दोन हजार सोळा सुद्धा लीप वर्ष आहे. ज्या संख्येला म्हणजे ज्या वर्षाला चारने पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, पुढे गणितात मी तुम्हाला ते सगळं व्यवस्थित समजून सांगणार आहे. ठीक आहे, चला पुढचं बघूया. बघा आता हे गणित आहे, पहिलं गणित आहे, पहिला टाईप आहे टाईप वन. अशाच प्रकारे आपण एक एक टाईप करत चालणार आहोत. टाईप म्हणजे एक टाईप हा असा आहे की यामध्ये गणित साधं गणित आहे, पुढच्या टाईपमध्ये थोडं हार्ड येईल, ॲडव्हान्स ॲडव्हान्स लेवलच्या थोडं आता सोपं गणित आहे, पुढे त्याची लेवल वाढत जाईल. ठीक आहे, तर टाईप वनचं गणित बघा काय आहे, काय म्हटलं आहे, एक जानेवारी दोन हजार एकवीस सोमवार, तर एक जानेवारी दोन हजार एकवीसला सोमवार, तर एक जानेवारी दोन हजार बावीसला कोणता वार येईल? काय म्हटलं आहे, सोपं गणित आहे एकदम, व्यवस्थित गणित वाचून घ्यायचं. काय, एक जानेवारी दोन हजार एकवीसला सोमवार, तर एक जानेवारी दोन हजार बावीसला कोणता वार येईल? बघा आता यामध्ये बघा दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस हे कोणतं वर्ष आहे पटकन आपल्याला समजलं पाहिजे.
तुम्ही कॅलेंडरवरचे गणित स-, सोडवत असताना सर्वात आधी ते एक गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवा, साधे वर्ष आणि लीप वर्ष. आता हे दोन हजार एकवीस आहे, याला चारने भाग जातो का? दोन हजार एकवीसला चारने भाग जातो का? पूर्ण भाग गेला पाहिजे. पूर्ण भाग जात नाही म्हणजे हे साधे वर्ष आहे, पूर्ण भाग जात नाही, साधे वर्ष आहे. ठीक आहे, तर दोन हजार एकवीस हा साधे वर्ष आहे. तर साध्या वर्षामध्ये एक नियम आहे, साध्या वर्षाचा नियम असा आहे बघा की साध्या वर्षामध्ये एक जानेवारी दोन हजार एकवीसला सोमवार असेल तर एक जानेवारी पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी जो आहे पुढच्या वर्षीच्या एक जानेवारीला फक्त एका दिवसाने वार समोर जातो. म्हणजे सोमवार आहे तर काय होईल, मंगळवार होईल, फक्त एकाच, कारण हे साधं वर्ष आहे, साधं वर्ष आहे. आणि जर लीप वर्ष असतं तर आता इथे काय येईल, सोमवार आहे तर एक जानेवारी दोन हजार बावीसला म्हणजे पुढच्या एक वर्षांनी कोणता वार येईल, तर मंगळवार येईल इथे. बस एवढंच लक्षात ठेवायचं. किती सोपं आहे, काहीच नाही आहे. तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, हा जर साधं वर्ष राहिलं तर वार फक्त एका दिवसाने समोर जाईल, एकाच दिवसाने. ठीक आहे, तर बघा दोन हजार एकवीसला सोमवार होता तर दोन हजार बावीसला एक जानेवारी दोन हजार बावीसला मंगळवार, म्हणजे एकच दिवस समोर गेलेला आहे. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. सोपं गणित आहे. असं जर गणित आलं तर एका दिवसाने वार समोर घ्यायचा. ओके, आता त्यानंतर बघा पुढचं गणित बघूया. टाईप दोनमध्ये कसं सोडवायचं. टाईप दोन दुसरा टाईपचा गणित आहे हा. टाईप एकचं गणित झालं, आता टाईप दोनचं गणित बघा कशा प्रकारे सोडवायचं गणित. दहा जानेवारी दोन हजार चार सोमवार आहे. काय आहे, दहा जानेवारी दोन हजार चारला सोमवार आहे, तर दहा जानेवारी दोन हजार पाचला कोणता वार येईल? बघा पुढचा वर्षी म्हणजेच आज असं समजा आज दहा जानेवारी आहे दोन हजार चार आहे, तर पुढच्या दहा जानेवारी दोन हजार पाचला कोणता वार येईल असं ओळ-, असं तुम्हाला विचारलेलं आहे. कसं सोडवाल? तुम्हाला आधीसुद्धा साधं वर्ष आणि लीप वर्ष मी सांगितलं. बघा डायरेक्टली काय करायचं, याच्यावर आपलं फोकस झालं पाहिजे. वर्ष पहिल्यांदा वर्ष कोणतं दिलेलं आहे तर दोन हजार चार दिलेले आहे. दोन हजार चार लीप वर्ष आहे की साधं वर्ष आहे याला स्वतःला प्रश्न विचारा तुम्ही, लीप वर्ष आहे की साधं वर्ष आहे. तुम्हाला मी याच्या आधी सांगितलेलं आहे की लीप वर्ष कसं ओळखायचं, तर लीप वर्ष जर चार या संख्येने त्या वर्षाला जर पूर्ण भाग जात असेल, बघा दोन हजार चारला चारने पूर्ण भाग जातो, जर देऊन बघितला भागाकार करा तर पूर्ण भाग जाईल. तसंच दोन हजार आठला सुद्धा पूर्ण भाग जातो चारने, ठीक आहे. दोन हजार सोळाला पूर्ण भाग जातो, दोन हजार बाराला पूर्ण भाग जातो. हे जे वर्ष आहे हे लीप वर्ष आहे. लीप वर्ष म्हणजेच तीनशे सहासष्ट दिवसाचा वर्ष. जनरली वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचा असतो, परंतु लीप वर्ष म्हणजे साधा वर्ष तीन तीनशे पासष्ट दिवसाचा असतो, पण लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसाचा असतो. मग इथे काय आहे तर इथे बघा, इथे दोन हजार चार दिलेला आहे, दोन हजार चार दिलेला आहे, तर दोन हजार चार जे आहे तो लीप वर्ष जर असलं तर पुढचं वर्ष जो आहे, पुढचा वर्षाची ते तारीख जी आहे ते दोन वारांनी दोन दिवसांनी समोर जाईल. म्हणजेच दोन हजार चार मध्ये जर सोमवार असेल, दोन हजार चारमध्ये जर सोमवार असेल तर दोन हजार पाच मध्ये काय होईल, पुढे जाईल, म्हणजेच काय होईल, मंगळवार येईल का? नाही, मंगळवार एकाच दिवसाने, बुधवार येईल, बुधवार येईल. हे हिचं राईट आन्सर झालं या प्रश्नाचं. ठीक आहे, समजलं का बरं दोन दिवस आपण पुढे घेतले? तर दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, हे तीनशे सहासष्ट दिवसाचं वर्ष आहे. ठीक आहे, आणि लीप वर्ष जर राहिलं तर पुढच्या वर्षाचा जो वार आहे त्या तारखेचा दोन दिवसाने समोर जाईल, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, समजलं? फक्त एवढं लक्षात ठेवा. आणि जर हा लीप वर्ष नसता तर फक्त एका दिवसाने वार समोर गेला असता. ठीक आहे, आता हा याचं उत्तर तुम्ही मला द्या, कुठलं काय येईल ह्या गणिताचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मी दोन गणितं तुम्हाला शिकवले, त्याच टाईपवर आधारित हे दोन गणिताचे उत्तर तुम्ही मला द्या. ठीक आहे, चला प्रश्न सांगून देतो आणि उत्तर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. ठीक आहे, जितकेही मुलं हा व्हिडिओ बघत आहे प्रत्येकाने कमेंट करा. बघा काय आहे प्रश्न, एक जानेवारी दोन हजार सहा, एक जानेवारी दोन हजार सहा मंगळवार आहे. कोणता वार दिलेला आहे? मंगळवार आहे एक जानेवारी दोन हजार सहाला. तर एक जानेवारी दोन हजार सातला कोणता वार येईल? कोणता वार येईल? ठीक आहे, कुठे फोकस करायचं? पहिल्यांदा जो वर्ष दिलाय त्या वर्षावर दोन हजार सहा दिलेले आहे. दोन हजार सहा हे लीप वर्ष आहे की साधं वर्ष आहे हे समजलं पाहिजे तुम्हाला. लीप वर्ष आहे का? ठीक आहे, ली आता मी याचं उत्तर तुम्ही द्याल मला. ठीक आहे, दोन हजार सहाला जर चारने पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष राहील आणि साल दोन हजार सहाला जर चारने पूर्ण भाग जात नाही तर ते साधं वर्ष राहील. ठीक आहे, तर मी एकदा सांगून देतो तुम्हाला, दोन हजार सहा हे लीप वर्ष नाही आहे, साधं वर्ष आहे. ठीक आहे, आता याचा आन्सर तुम्ही मला द्या कमेंटमध्ये, याचा आन्सर तुम्ही मला प्रत्येक विद्यार्थ्यांनी द्यायचा आहे. चला पुढचा प्रश्न, हा सुद्धा तुम्हाला करायचा आहे हा प्रश्न. ठीक आहे, हा प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. चला प्रश्न वाचून घेऊ. पंधरा जानेवारी दोन हजार आठला सोमवार, तर पंधरा जानेवारी दोन हजार नऊला कोणता वार येईल? कोणता वार येईल याचा आन्सर तुम्ही द्यायचं. दोन हजार आठ कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे का? ठीक आहे, तर लीप वर्ष जर असेल तर दिवस किती दिवसाने पुढे जाईल तुम्हाला मी सांगितलेलं आहे. याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, चारने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा आता तिसऱ्या टाईपचं गणित आहे. काय दिलेलं आहे गणित वाचून घेऊ व्यवस्थित. दोन जानेवारी दोन हजार एक मंगळवार, तर दोन जानेवारी दोन हजार एकला मंगळवार आहे, तर दोन जानेवारी दोन हजार सहाला कोणता वार येईल? आता बघा याच्या आधीच्या प्रश्नामध्ये एकाच वर्षाची गॅप होती, परंतु आत्ता बघा दोन हजार एक ते डायरेक्ट दोन हजार सहापर्यंतची गॅप दिलेली आहे. कसं सोडवायचं? खूप सोपं गणित आहे, खूप सोपं. बघा कशा कशा प्रकारे सोडवायचं. दोन जानेवारी दोन हजार एक म्हटलं आहे, दोन जानेवारी दोन हजार सहा. काय करायचं, गणिताची मांडणी आधी करून घ्या. बघा दोन हजार सहा लिहून घ्यायची आधी, दोन हजार सहा लिहिले आपण, त्याच्या खाली दोन हजार एक लिहून घ्या, दोन हजार एक लिहा, लिहिले तुम्ही दोन हजार एक इथे. याची तुम्ही वजाबाकी करा, याची वजाबाकी करा, ठीक आहे, मायनस करा. सहामधून एक गेले पाच राहिले, हा शून्य येईल, हा सुद्धा शून्य येईल आणि दोनमधून दोन गेले शून्य राहिला. किती राहिले? पाच आपल्याला संख्या मिळाली. आता ही संख्या पाच मिळाली आपल्याला, बरोबर आहे. बघा आता दोन हजार एक आणि दोन हजार सहामध्ये लीप वर्ष येतं का? दोन हजार एक आणि दोन हजार सहामध्ये लीप वर्ष येतं का? येतं. बघा कोणतं लीप वर्ष येतं? तर दोन हजार एक हे लीप वर्ष नाही, कारण याला चारने भाग जात नाही. दोन हजार दोन हे लीप वर्ष आहे का? नाही, हे सुद्धा लीप वर्ष नाही. दोन हजार तीन हे सुद्धा लीप वर्ष नाही, चारने पूर्ण भाग जात नाही. दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, याला चारने पूर्ण भाग जातो. पाच पण लीप वर्ष नाही आणि सहा पण लीप वर्ष नाही. ओके, तर लीप वर्ष एक आलेलं आहे, त्यामध्ये यांच्यामध्ये या या दोन दोन हजार एक आणि दोन हजार सहाच्या मध्ये एक लीप वर्ष आलेलं आहे. म्हणून काय होईल, हे जे आपल्याला पाच ही संख्या मिळालेली आहे मिळालेली आहे तर इथे बघा पाच प्लस एक करायचं, कारण आपल्याला मध्ये एक लीप वर्ष आहे म्हणून आपण एक वाढवला. ठीक आहे, बरोबर किती होतं? सहा होतात. आता काय करायचं, ही जी सहा संख्या मिळाली आपल्याला, या हा सहा संख्ये हे जे ते मंगळवार म्हटलेलं आहे, तर मंगळवारपासनं सहा दिवस पुढे, सहा दिवस पुढे धरायचे. म्हणजेच आता मंगळवार आहे तर बुधवार झालं एक, बुधवार, गुरुवार होईल, गुरुवार होईल, शुक्रवार येईल, शनिवार येईल, रविवार येईल आणि काय येईल, सोमवार येईल. किती दिवस? सहा दिवस पुढे. ठीक आहे, तर मंगळवारपासनं एक दिवस झाला, हा हा झाला एक दिवस, हा झाला दोन दिवस, हा झाला तीन दिवस, हे चौथा दिवस झाला, हा पाचवा दिवस झाला आणि हा झाला सहावा दिवस. राईट आन्सर राहील सोमवार. काय राहील? सोमवार. बघा किती सोपं गणित आहे, काहीच नाही केलं आपण. काय केलं, ही ज्या संख्या मिळाल्या आणखी एकदा करून दाखवतो. बघा काय केलं आपण, डायरेक्टली असं असं गणित दिसलं, गॅप जास्त दिसली, दोन हजार एक ते दोन हजार सहाची गॅप आहे, म्हणजे एका वर्षाची गॅप आहे का नाही, एकूण सहा वर्षाची गॅप येतात. दोन हजार सहा लिहून घ्या इथून डायरेक्ट तुम्ही, दोन हजार सहा लिहिले तुम्ही, लिहिले दोन हजार सहा. त्यानंतर दोन हजार सहा लिहिल्यानंतर तुम्हाला काय काय लिहावं लागेल, दोन हजार एक लिहायचे, इथे दोन हजार एक लिहिलं आपण. ओके, सहामधून एक गेला किती उरतं, पाच उरतात, पाच उरले. हा शून्य, हा शून्यमधून शून्य गेला शून्य राहतो, शून्यामधून शून्य गेला शून्य राहतो, दोनमधून दोन गेले शून्य राहिलं. इथं आपण वजाबाकी केली, वजाबाकी करायची आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा पाच उरले, हे पाच उरले. आत्ता बघा दोन हजार एक आणि दोन हजार सहामध्ये लीप वर्ष आहे का, तर दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, चारनी भाग दिला तर पूर्ण भाग जातो, लीप वर्ष लक्षात ठेवायचं. दोन हजार चार हे लीप वर्ष असल्यामुळेच काय झालं, तर पाच प्लस आपल्याला एक वाढवावं लागेल, इथे लीप वर्ष होतं म्हणून आपण एक वाढवला. ठीक आहे, टोटल किती झाले, सहा झाले.
सहा झाले. आता इथे जो मंगळवार दिलेला आहे त्या मंगळवारमध्ये सहा दिवस वाढवून टाका. मंगळवार नंतर काय होतो? मंगळवार नंतर बुधवार येतो, एक दिवस आपण वाढवला. बुधवार नंतर कोणता येतो? गुरुवार येतो, दुसरा दिवस वाढवला. शुक्रवार येतो, शनिवार येतो, रविवार येतो आणि सोमवार येतो. तिसरा दिवस झाला हा, हा चौथा दिवस, हा पाचवा दिवस आणि हा सहावा दिवस. सहा दिवस आपण वाढवले. ठीक आहे, कारण सहा ही संख्या आपल्याला मिळाली म्हणून सहा दिवस आपण वाढवले. आपल्याला आन्सर काय मिळालं? सोमवार. सोमवार याचं राईट आन्सर राहील दोन जानेवारी दोन हजार सहाला सोमवार राहील मित्रांनो. ठीक आहे, समजलं? सोपं गणित आहे. व्यवस्थित जर आपण अशा प्रकारचे गणित एक दोन वेळा रिपीट केले, स्वतः अशा प्रकारचे गणित स्वतः रिव्हिजन करून बघितली तर तुम्हाला गणित खूप सोपं जातं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. काय गणित? पंधरा जानेवारी दोन हजार पाच मंगळवार आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पाचला मंगळवार आहे, तर पंधरा जानेवारी दोन हजार नऊला कोणता वार येईल? ठीक आहे, सोपं गणित आहे, एकदम व्यवस्थित सांगतो, लक्ष द्या. बघा, दोन हजार नऊ दोन हजार नऊ आणि दोन हजार पाचचा डिस्टन्स आहे. दोन हजार नऊ लिहून घेऊ घेऊ आपण. दोन हजार नऊ लिहिले आपण, मोठ्या अक्षरात लिहितो, दोन हजार नऊ लिहिले आपण, दोन हजार नऊ लिहिले. आता बघा दोन हजार पाचमधून त्याला मायनस दोन हजार पाच इथे लिहून घेतले आपण. इथे आपल्याला वजाबाकी करायची आहे, करा. नवामधून नऊमधून पाच गेले किती राहतात? नवामधून पाच गेले चार राहतात. हा शून्य येईल, हाही शून्य, हाही शून्य, चार हा आकडा मिळाला आपल्याला. ठीक आहे, चार हा आकडा मिळाला तर आपण मंगळवार प्लस चार करणार का? मंगळवार प्लस चार करणार का? नाही. का बरं? का बरं मंगळवार प्लस चार करणार नाही? तर मधामध्ये एक इथे सुद्धा लीप वर्ष येत आहे. आता कोणतं लीप वर्ष आहे ते? दोन हजार पाच आणि दोन हजार नऊच्या मध्ये लीप वर्ष कोणतं आहे? तर बघा दोन हजार पाच लीप वर्ष नाही, ओके, दोन हजार सहा हे लीप वर्ष नाही, दोन हजार सात सुद्धा लीप वर्ष नाही, दोन हजार आठ बघा, दोन हजार आठला चारने जर भाग दिला तर पूर्ण भाग जातो. हे लीप वर्ष आहे आणि हे लीप वर्ष आल्यामुळे हे लीप वर्ष आल्यामुळे आपल्याला इथे एक वाढवावं लागेल, म्हणजे चार प्लस एक करावं लागेल, किती होतात? पाच होतात, पाच होतात. झालं, पाच ही आकडा आपल्याला मिळाला. आता काय करा, मंगळवारमध्ये पाच दिवस ॲड करून द्या. मंगळवारमध्ये पाच दिवस कसे ॲड कराल? मंगळवार नंतर कोणता वार येतो? मंगळवार नंतर येतो बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, पाच दिवस झाले. बघा मंगळवार नंतर बुधवार एक केला आपण, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हा पाचवा दिवस. ठीक आहे, तर काय आन्सर येईल? काय आन्सर येईल? तर रविवार याचा फायनल आन्सर येईल, कारण आपण मंगळवारमध्ये पाच दिवस ॲड केले, आपल्याला ही पाच ही संख्या मिळाली, पाच दिवस ॲड करून टाकायचे, आपल्याला फायनल आन्सर मिळेल रविवार याचं फायनल आन्सर राहील मित्रांनो. ठीक आहे, याचं राईट आन्सर रविवार राहील. समजलं? किती सोपं गणित आहे, काहीच नाही. ह्या दोन संख्येचा जी संख्या आहे, जे पण वर्ष आहे, ह्या दोन वर्षांचा आपण मायनस केलं, जो आकडा मिळाला तो आकडा घेतला. जर त्यामध्ये लीप वर्ष येतं का, फक्त एवढं जज करायचं आपल्याला, एवढं लक्ष ठेवायचं की ज्यामध्ये लीप वर्ष येतं का. लीप वर्ष येत असेल तर एक वाढवला आपण, इथे एक वाढवला, हे हा आकडा आपल्याला भेटला पाचचा. बस पा मंगळवारला पाच पाच दिवस समोर घेतले, तो फायनल आन्सर रविवार याचा फायनल आन्सर आला. ठीक आहे, समजलं? खूप सोपं गणित आहे. चला पुढचं गणित बघूया. आता हे जे गणित दिलेलं आहे या गणिताचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, गण गणित काय आहे बघा. एक जानेवारी दोन हजार दोन गुरुवार आहे, एक जानेवारी दोन हजार दोनला गुरुवार आहे, तर एक जानेवारी दोन हजार सहाला कोणता वार येईल? ठीक आहे, समजलं? सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर इथे फक्त वार चेंज झालेला आहे, तर तुम्हाला फक्त एवढंच याचा आन्सर मला कमेंटमध्ये कळवायचा आहे. लीप वर्ष किती येतात दोन हजार दोन आणि दोन हजार सहामध्ये लीप वर्ष कोणतं येतं हे तुम्ही लक्षात घ्या, मायनस करा आणि याचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. टाईप फोर, टाईप फोरचं गणित आहे बघा. आता कसं गणित एकदा समजून घेऊ, काय आहे गणित. तर दहा जानेवारी दोन हजार एकला मंगळवार आहे, दहा जानेवारी दोन हजार एकला मंगळवार आहे, तर दहा जानेवारी दोन हजार तेराला कोणता वार येईल? बघा आता डिस्टन्स थोडं आणखी जास्त आहे. पहिले एकाच वर्षाच्या पहिल्या टाईपमध्ये एकाच वर्षाचं डिस्टन्स होतं, मग थोडंसं जास्त होतं आणि आता जास्तच डिस्टन्स आहे. ठीक आहे, वारां वर्षांमध्ये. आता वर्षांची पहिले वजाबाकी करून घ्यायची आपण. चला वर्षांची वजाबाकी करून घेऊ आपण. सुरुवातीला आपण वजाबाकी वज आधी मोठी संख्या लिहू, दोन हजार तेरा लिहिले आपण. ठीक आहे, मग दोन हजार एक लिहून घ्या, दोन हजार एक लिहिले. वर्षांची वजाबाकी करायची आहे, वजाबाकीचं चिन्ह दिलं इथं आपण. चला किती राहतात, तेरामधून एक गेला किती राहील, तीनमधून एक गेला दोन राहिले आणि हा एक इथं जसाच्या तसा आला, हे शून्य हे शून्य, बारा ही संख्या आपल्याला मिळाली, बारा ही संख्या आपल्याला मिळाली. मग काय करायचं, बारा ही संख्या मिळाल्यावर आपल्याला संख्या मिळालेली आहे बारा. आता या दोन हजार एक ते दोन हजार तेरामध्ये किती लीप वर्ष येतात, दोन हजार एक ते दोन हजार तेरामध्ये किती लीप वर्ष येतात, तर किती लीप वर्ष येईल बघा. दोन हजार एक नंतर दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, त्यानंतर दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे. एकूण तीन लीप वर्ष आपल्याला मिळत आहे इथे. किती, तीन वर्ष. हे लीप वर्ष का बरं आहे, तर याला चारनं पूर्ण भाग जातो आणि हे लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसाचे असतात. ठीक आहे, बघा आता काय करायचं, आपल्याला लीप वर्ष किती मिळालेले आहे, तर एक, दोन आणि तीन, तीन लीप वर्ष मिळालेले आहे. तर आपण काय करू, बारा प्लस तीन करू, बारा प्लस तीन, कारण इथे आपल्याला बारा मिळाले होते. बारा आणि तीन किती होतात, पंधरा होतात, पंधरा होतात. तर आपण पंधरा दिवस पुढे करणार का? पंधरा दिवस पुढे करायला जाऊ तर कन्फ्यूज होऊन आन्सर चुकून सुद्धा जाईल. मग काय करायचं, अशी जर मोठी संख्या मिळाली, अशा प्रकारची पंधरा ही मोठी संख्या मिळाली, सात दिवसापेक्षा जास्त जर संख्या मिळाली तर काय करायचं, तर पंधरा भागीला सात करायचे. पंधरा भागीला सात करू आपण, किती होतात, सात दुने चौदा होतात, सात दुने चौदा होतात. किती उरला, पंधरामधून चार चौदा, चौदा गेले, एक राहिला. आणि एक हा जो एक आहे, हा जो इथे एक राहिलेला आहे, काय करायचं, मंगळवारच्या पुढे फक्त एकच दिवस वाढवायचा, एकच दिवस वाढवायचा. ठीक आहे, या संख्येकडे लक्ष द्यायचं. फायनली आपल्याला ही जी संख्या मिळेल तेवढंच आपल्याला वाढवायचं आहे. मंगळवारच्या आद मंगळवारमध्ये जर एक दिवस वाढवला तर काय होतो, बुधवार आपल्याला याचा राईट आन्सर मिळतं. दहा जानेवारी दोन हजार तेराला आपल्याला बुधवार हे याचं राईट आन्सर राहील, बुधवार याचं राईट आन्सर राहील. ठीक आहे, समजलं काय केलं आपण, फक्त आणि फक्त काय केलं, या दोन संख्येमध्ये या दोन वर्षांची वजाबाकी केली, दोन संख्येची वजाबाकी केली, किती मिळाली आपल्याला, बारा ही संख्या मिळाली, बरोबर आहे. आता ही जी बारा संख्या मिळाली या संख्येमध्ये ह्या दो या दोन वर्ष या दोन हजार एक ते दोन हजार तेरामध्ये लीप वर्ष किती येतात, फक्त एवढंच आपण माहीत केलं. किती लीप वर्ष येतात, तर दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार बारा हे तीन लीप वर्ष येतात. म्हणून आपण बारामध्ये तीन वाढवले, हे जे आपल्याला बारा मिळाले होते याच्यात तीन वाढवले, तीनची बेरीज केली, पंधरा मिळाले झाले आपले, पंधरा ही संख्या झाली. आता या पंधरा या संख्येला फक्त सातने गुणायचं. आपल्याला संख्या किती मिळो, आपल्याला सातनं सॉरी सातनं भागाकार करायचा आहे. आपल्याला संख्या संख्या किती मिळो, आपण आपल्याला सातने भागाकार करायचा आहे. आपण सातनी पंधराला भागलं तर आपल्याला बाकी बाकी किती मिळालेले आहे, एक एक बाकी मिळाला. त्या बाकीचे जे जो आकडा राहील तेवढ्याच अंकाने आपल्याला पुढचा वार समोर ढकलायचा आहे. बाकी एक मिळाला म्हणून आपण मंगळवार नंतर एक बुधवार एकच वार पुढे ढकलला. ठीक आहे, जर बाकी आपल्याला दोन मिळाले असते तर मंगळवार नंतर आपल्याला बुधवार गुरुवार आला असता. तीन मिळाले असते तर आणखी संख्या जास्त वाढली असती, चार मिळाले असते तर आणखी संख्या जास्त वाढली असती. समजलं किती सोपं गणित आहे. ठीक आहे, चला अशाच प्रकारचे आणखी एक प्रश्न आणखी करून देतो, त्यामध्ये तुम्हाला आणखी त्याचे डाऊट्स क्लिअर होईल. हे जितकेही गणित शिकवत आहे ते पूर्ण स्वतः लिहा आणि स्वतः करून बघा. तुम्ही स्वतः जितकं व्यवस्थित कराल, जितके रिव्हिजन कराल तसं तुम्हाला गणित जमत जाईल. ठीक आहे, चला.